Audio Jungle. Audio Jungle.
Mahatma Gandhi व लालबहादूर शास्त्री जयंती वृक्षारोपण कार्यक्रमाने साजरी. जाफराबाद तालुक्यातील दळेगव्हाण येथे श्री तारा शावल्ली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व सार्वजनिक वाचनालय किन्हाळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती निमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. यावेळी गावातील संत सोनामाई संस्थान, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर, जेतवन बौद्ध विहार, सार्वजनिक स्मशानभूमी, अन्य ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. जिल्हा परिषद सदस्य दत्तू पंडित, सरपंच ज्ञानेश्वर बनकर, ग्रामपंचायत सदस्य श्रीमंत दुधाने, संस्था व वाचनालयाचे अध्यक्ष रामेश्वर पैठणकर, भंतजी सारीपुत्र थेरो, जेतवन बुद्ध विहार सदस्य ईश्वर पैठणकर, बाबासाहेब बोचरे, पत्रकार चंद्रकांत पंडित, संजय बनकर व गावातील तरुण मंडळी गणेश बनकर, कैलास दुधाने, राहुल बनकर, शिवाजी बनकर, राजेश बनकर, शंकर बनकर, कैलास बनकर, किरण खैरे, शिवाजी उगले, ऋषिकेश जाधव, चंद्रकांत शेवाळे, जीवन चपाईतकर, समाधान चपाईतकर, भानुदास एकनाथ जाधव, विकास कापसे, समाधान जाधव, अनिल सोनवणे व इतर ग्रामस्थांची उपस्थिती होती. संस्थाध्यक्ष रामेश्वर पैठणकर यांनी सांगितले की पर्यावरण संवर्धन काळाची गरज आहे. वृक्ष लागवड करणे व त्यांचे संवर्धन करणे हे आपले परम कर्तव्य आहे. यामुळे पर्यावरण संवर्धन होऊ शकते. यावेळी त्यांनी महात्मा गांधी व लाबा लालबहादूर शास्त्री यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. सूत्रसंचालन जीवन चपायतकर, प्रास्ताविक दत्तू पंडित तर आभार प्रदर्शन सरपंच ज्ञानेश्वर बनकर यांनी केले. MaharashtraLokNews चॅनलसाठी परशुराम मुळे, जाफराबाद तालुका.